सदर गुन्ह्यातील आरोपी मोबाईल विकण्यासाठी अंबड परिसरात येत असल्याची गुप्त माहितीच्या आधारे मोबाईलचे दुकान फोडून मोबाईल चोरणाऱ्या आरोपीला भद्रकाली पोलिसांनी अटक केली. सोहेल उर्फ बाबू पप्पू अन्सारी, वय 32 वर्ष, भारतनगर, वडाळा, नाशिक अंबड याला अटक करण्यात आली असून त्याचा साथीदार वाजिद जद शेख, वय 19 वर्ष. दोन्ही आरोपींना पाण्याच्या टाकीच्या मागे, नानावली, भद्रकाली, नाशिक, Curie humanity hospital complex, Mumbai Naka, Nashik येथून अटक करण्यात आली. या आरोपींकडे चौकशी केली असता विविध कंपनीचे एकूण 52,000 रुपये किमतीचे 18 नवीन व जुने मोबाईल चोरीला गेल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून मोबाईल जप्त करण्यात आला असून पोलीस वसंत पवार तपास करत आहेत. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, श्री. किरणकुमार चव्हाण, श्री. नितीन जाधव, पोलीस आयुक्त, सरकारवाडा विभाग, नाशिक, श्री. गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री. संतोष नरुटे, पोलीस निरीक्षक श्री. भद्रकाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विक्रम मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण पथकाचे वसंत पवार, यशवंत गांगुर्डे, सतीश साळुंके, कयूम सय्यद, अविनाश चुद्रे, दयानंद सोनवणे, निलेश विखे, नारायण गवळी यांच्या पथकाने ही कारवाई केली. जहीर खान, नाशिकसह क्राईम रिपोर्टर बासित कुरेशी.
दिनांक 3/7/2024 रोजी शालिमार येथील श्री साईराज टेलिकॉम मोबाईल शॉपी या दुकानाचे शटर उचकटून आतमधील मोबाईल चोरी केल्याबाबत घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आमचे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पाटील साहेब, क्राईम PI Shri Narote साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गुन्ह्याचा तपास करून घटनास्थळी मिळून आलेले CCTV footage याच्यावरून सदर गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी नामे बाबू पप्पू अन्सारी व वाजिद जयद शेख यांनी केल्याचे निष्पन्न झाले होते. मागील 10-12 दिवसापासून आम्ही सदर आरोपितांचा वारंवार शोध घेऊन त्यांना दिनांक 16/7/2024 रोजी अटक केलेली आहे. सदर अटक आरोपिताकडून गुन्ह्यामध्ये चोरी केलेले एकूण 18 मोबाईल, अंदाजे किंमत 52,000 रुपये ही हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अधिक आम्ही करत आहोत. तसेच सदर आरोपी हे यापूर्वी देखील यांच्यावर HBTचे घरफोडीसारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. ते रेकॉर्डवरचे आरोपी आहेत.